खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सोळाव्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. काल एकोणतीस तारखेला एक जी आर प्रसिद्ध झाला आणि लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग हा मोकळा झाला. पण लाडक्या बहिणींच्या मनात काही प्रश्न पडलेले आहेत, ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे? त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा की सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी अनिवार्य आहे का? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, सोळावा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार? आणि प्रश्न क्रमांक चार आणि सर्वात महत्वाचा, केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आहे आणि केवायसी करण्याची शेवटची तारीख काय आहे, समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भाऊसाहेब घोडे स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या बहिणींना पडलेला सर्वात महत्वाचा आणि पहिला प्रश्न, ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला सोळाव्या हप्त्यासाठी म्हणजेच ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. तुम्हाला सोळावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला बिलकुल विसरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला जून जुलै महिन्यापासून कोणताच हप्ता जरी मिळाला नसेल तरी सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. त्यानंतर लाडक्या ताईंना पडलेला प्रश्न दुसरा, सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी अनिवार्य आहे का? तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, केवायसी करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला होता, त्यामुळे पंधरा आणि सोळा या दोन हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. केवायसी न करता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. आणि त्यानंतर आता सर्वात महत्वाचा विषय, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार? तर लाडक्या ताईंनो, एकोणतीस तारखेला जी आर प्रसिद्ध झाला. त्यानंतर तीन ते चार दिवसाची काही प्रोसेस असते, त्यामुळे एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर आता केवायसी संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. केवायसी ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. केवायसी ची शेवटची तारीख सुद्धा दिलेली आहे. त्या तारखेच्या अगोदर जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बाल विकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून अशी माहिती दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी केवायसी करणे बंधनकारक आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी तसं आवाहन केलेलं आहे लाडक्या बहिणींना की अठरा तारखेपर्यंत केवायसी करून घ्या, अन्यथा तुम्हाला या समोरचा लाभ हा बंद होणार आहे. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे आणि जो सोळावा हप्ता आहे तुमच्या खात्यावर येत्या चार ते पाच दिवसात जमा होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, केवायसी ची नवीन अपडेट आलेली आहे, त्यामुळे केवायसी तुम्ही लवकर करून घ्या. आता लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती सुद्धा सुरळीत चालत आहे आणि केवायसी करण्यासाठी तुम्हाला अठरा तारीख हे शेवटचे दिलेले आहे. त्यानंतर जर तुम्ही केवायसी केली नाही तर लाडकी बहीण योजनेतून तुम्ही अपात्र होऊन जाल.
तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोड्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा भाऊसाहेब घोडे महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.